मुंबईमध्ये दोन्ही शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडणार आहे. दोन्ही सेनेकडून जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. नाशिकमधून शेकडो शिवसैनिक हे मुंबईला जाणार आहेत. मात्र शिंदेंच्या शिवसेनेकडून साध्या पद्धतीनं Shivsena Dasara Melava करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दसरा मेळाव्याला गर्दी न करता शिवसैनिकांनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदत करावी आणि हा मेळावा साजरा करावा असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्यानंतर आज साध्या पद्धतीनं दसरा मेळावा साजरा करणार असल्याचं मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. या सर्व संदर्भात मंत्री दादा भुसे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
आज शिवसेनेचा दसरा मेळावा मुंबईत पार पडणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर दादा भुसे आहेत मंत्री, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, कसा मेळावा असणार आहे? कारण खरं तर दसरा मेळावा म्हटलं का खूप उत्साह शिवसेनेमध्ये असतो आणि आता ह्यावेळेस शिंदे साहेबांनी सांगितलंय की कमी लोकांनी मेळाव्यासाठी या आणि ज्या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना मदत करा, त्यांना त्यांच्यासोबत राहा असं सांगण्यात आलंय. नेमकी काय कसं नियोजन असेल काय?
नाही, निश्चितपणे आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षांची शिवसेनेची परंपरा आहे. दसरा मेळावा हा एक विचाराचं सोनं लुटण्याचा एक कार्यक्रम दर सालाबादाप्रमाणे असतो. परंतु चालू वर्षाला मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे अतिशय साध्या पद्धतीने आणि एक मर्यादित संख्येने हा दसरा मेळावा साजरा करण्याचा निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. आणि सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधींनी या अतिवृष्टीमुळे जे जे काही अडचणीत आलेले आपले शेतकरी बांधव असतील, कोणाच्या घरामध्ये पाणी गेले, कोणाची गुरंढोरं वाहून गेली, काही ठिकाणी जीवितहानी पण झालेली आहे, या सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करत जी जी सेवा देता येईल त्या पद्धतीने सेवा द्यावी अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.